सर्व कर्जत नागरिक आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. कालच्या आंदोलन दरम्यान माननीय तहसीलदार साहेब धनंजय जाधव, माननीय बी डी ओ साहेब सुशांत पाटील, त्यानंतर पाटबंधारे विभागाचे उपअभियंता अमित पारधे यांनी उपोषण ठिकाणी भेट घेऊन आमच्याशी मागण्यासंदर्भात चर्चा केली. त्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आम्ही माननीय तहसीलदार साहेबांकडे केलेल्या आहेत. ते म्हणजे वृद्ध नागरिक आणि दिव्यांग नागरिकांसाठी लिफ्टची व्यवस्था असायला हवी आणि ती लवकरात लवकर करण्यात यावी अशी आमची मागणी होती. त्या मागणीच्या अनुसरून माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे की जिल्हा नियोजनमध्ये त्यांनी पत्र पाठवून कळवलं आहे आणि पनवेल सार्वजनिक बांधकाम विभागाने पंचवीस लक्ष रुपये प्रस्तावित मंजुरीसाठी जिल्हा नियोजनला पाठवले आहेत. ते मंजूर झाल्याच्या नंतर लिफ्ट होईल असं त्यांनी आम्हाला काल सांगितलं होतं, परंतु आम्ही ती मान्य केलं नाही, कारण आमची मागणीच मुळात आहे जोपर्यंत लिफ्टचा प्रस्ताव मंजूर होत नाही आणि कधी आणि किती दिवसात करणार त्याचा कालावधी निश्चित आम्हाला निश्चित झाला करून पत्र देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आमरण आमरण उपोषण स्थगित करणार नाही. त्याच्याच अनुषंगाने आम्ही रेशनिंग दुकानधारकांचा कार्डधारकांचा जो कार्ड देण्यासाठी विलंब होतो त्याचं कारण म्हणजे शासकीय जी साईट आहे ती चालत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या साईट साईटसाठी काय उपाययोजना करणार आणि लवकरात लवकर म्हणजे काही रेशनिंग धारकांना दोन दोन तीन तीन महिने हेलपाटे मारावे लागतात, ते बंद होईल, त्याच्यावर काय उपाययोजना करणार त्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार नाही. हे झालं नवीन प्रशासनिक भवनमधले ज्या नागरिकांच्या सुविधा गैरसोयी होत्या त्या संदर्भातील. त्यानंतर आम्ही गट विकास अधिकारी पंचायत समिती बी डी ओ यांच्याकडे मागणी केलेली आहे की वृद्ध कलाकार मानधन हे शासनाने अतिशय चांगली योजना राबवलेली आहे आणि ती योजना कोणा कोणासाठी आहे तर कोणी जे कलाकार असतील, जे चित्रकार असतील, कीर्तनकार असतील, भजनकार भजन करणारे असतील किंवा इतर कुठले धार्मिक व्यक्ती असतील जे या धर्माचं रक्षण करतात आणि धर्माचा प्रसार करतात आणि संस्कार जपतात अशा लोकांना ते मानधन आहे आणि दर दरमहा ते पाच हजार पाच हजार मिळत असतं. परंतु कर्जत तालुक्यामध्ये जवळजवळ साडेतीनशे चारशे लोकांनी अर्ज दाखल केलेले आहेत, त्याची छाननी झालेली आहे, ते पुढे जिल्हा परिषदेमध्ये पाठवलेले आहेत आणि जिल्हा जिल्हा परिषदमधून ते मंत्रालयात जाऊन त्याच्या मंजुरीसाठी ते तिथे रखडलेले आहेत. म्हणजे एक दोन महिने नाही तर एक कमी किमान चार पाच वर्षापूर्वीपासून ते अर्ज तसेच तसे तिथे पडलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की तिथे कमिटी जी आहे ती कमिटी व्यवस्थित काम करत नाही आणि संबंधित सामाजिक कल्याणचे विभागाचे जे अधिकारी आहेत ते काम करत नाही, त्यामुळे अनेक लाभार्थी वंचित झालेले आहेत. आमची मागणी आहे की ज्या लाभार्थ्यांनी अर्ज दाखल केल्यापासून आ त्या दिवसापासून ते आज आज आजच्या तारखेपर्यंत जे त्यांचे मानधन आहे ते त्यांना मिळावं आणि वंचित सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा मिळून द्यावा, ही आमची दुसरी मागणी आहे, म्हणजे ती पंचायत समितीकडे मागणी आहे. तिसरी मागणी आमची पाटबंधारे विभाग उपअभियंता यांच्याकडे आहे की उल्हास, पेज, पाताळगंगा आणि चिल्लार आणि नदी नाले काले काल्यातील जे अतिक्रमण आहेत आणि बेकायदेशीर पाणी उपसा करण्यात येतो त्यांच्यावर कारवाई करा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी असं का कारण सांगितलं की सर्वे करायला करा करा करण्यासाठी किमान तीन कोटीचा खर्च लागणार आहे आणि अनेक संस्था तक्रारी करतात, आम्हाला पूर्वेशा मान्य नाही. परंतु त्यांना आम्ही ठोकून सांगितलं आणि समोर त्याच्या सांगितलं की दोन हजार अठराला जो शासन निर्णय झालेला आहे त्या निर्णयामध्ये पंचवीस वर्षात नंतरच सर्वे करायचा आहे आणि दोन हजार वीसला सर्वे केलेला आणि संगणक त्यांच्या साईडवर नकाशा प्रसिद्ध झालेला आहे आणि तो नकाशा आजही तिथं अस्तित्वात आहे. त्याच्यामुळे ती मागणी आम्ही त्यांची मान्य केलेली नाही आणि त्यांना सांगितलेलं आहे जोपर्यंत अतिक्रमण कारवाई करत नाही, कारण कारण आम्हाला त्यांनी चार वेळा आश्वासन दिलेलं आहे, अनेक आश्वासन देऊन आम्ही कारवाई करणार कारवाई करणार असं म्हणतायत. त्यामुळे आम्ही आता तीन वेळा.